भारतीय जनता पार्टी नवी मुंबईतर्फे व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान सुरू असून ज्या अंतर्गत आज ऐरोलीचे आमदार लोकनेते गणेश नाईक यांनी गोठवली गावाचा दौरा केला. याप्रसंगी त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उत्तम संघटनात्मक बांधणी करत विकासाचा अजेंडा डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टी कार्यरत असून तळागाळातील प्रत्येक मतदारापर्यंत मोदी सरकारचे मागच्या दहा वर्षातील प्रभावी कार्य, मागच्या जाहीरनाम्यातील आश्वासनांची केलेली पूर्तता, विकसित भारताचा संकल्प सांगणाऱ्या यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पातील ठळक तरतुदी ही सर्व माहिती प्रत्यक्षात भेटून गणेश नाईक यांनी ग्रामस्थांना घरोघरी जाऊन दिली.
आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार चौदा साली या देशाचं पंतप्रधान म्हणून सूत्र हाती घेतली. चौदा ते एकोणीस हा एक पहिला टप्पा झाला, एकोणीस ते चोवीस हा दुसरा टप्पा, त्याच्यातले आता फक्त तीन चार महिने शिल्लक राहिलेले आहेत. ह्या कालखंडामध्ये देशाची नेतृत्वाची धुरा वाहताना नुसते ते खुर्ची महत्त्वाची नाही, तर त्या अनुषंगाने ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं एकूण प्राबल्य म्हणजे आर्थिक प्राबल्य वाढलं पाहिजे, विद्यार्थ्यांना खरोखर ज्ञान मिळालं पाहिजे, स्वच्छ पाणी पुरवठा झाला पाहिजे, स्वच्छता अभियान म्हणजे ज्याला आपण घनकचरा स्वच्छता झाली पाहिजे, आरोग्याची सेवा त्या ठिकाणी उपलब्ध झाली पाहिजे. आणि म्हणून आज गोठिवली गावामध्ये मी आल्यानंतर पहिल्यांदा विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात दर्शन घेतलं, तिथून शाळेतल्या विद्यार्थ्यांची विचारपूस केली, शिक्षकांची विचारपूस केली, गावचे डॉक्टर आहेत दवाखान्याचे त्यांच्याशी बोललो, व्यापाऱ्यांशी बोललो, फेरीवाल्यांशी बोललो, घराघरात जाऊन घटकांशी बोललो, त्यांच्याशी सुसंवाद साधला. एकूणच सिंहावलोकन म्हणजे एक विविध टप्पा गाठल्यानंतर पाठीमागचा मागोवा घ्यायचा असतो. आता त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी ही गाव चलो अभियान ही देशातील प्रत्येक राज्याच्या राजधानीमध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, ग्रामपंचायतीच्या ठिकाणी, वाड्या आणि वस्त्यांवर कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ही मोहीम दिलेली आहे. आणि त्याच्या अनुषंगानं काय लोकांची प्रगती झाली आणि त्याच्यातून खरं काय आणि काय खोटं हे मोदी साहेबांच्या माध्यमातून दिलेल्या सवलती <clears throat> सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्यात की नाही, पोहोचले असतील तर त्याच्यात काय त्रुटी राहिल्यात का, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करण्याच्या पाठीमागं हा उद्देश आहे. एकूणच गावामध्ये अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. कार्यकर्त्यांच्या बरोबर मी ज्येष्ठ लोकांच्या घरी जातोय, ज्यांना आपण वयोवृद्ध लोकांशी मी भेटलो, दिव्यांगांशी मी भेटलो, एकूणच सगळ्यांच्या मनामध्ये बऱ्याच अंशी समाधान आहे. शंभर टक्के यश कधीही कोणाला मिळत नसतं, परंतु यशाच्याकडे वाटचाल अतिशय आत्मविश्वासानं चालू आहे आणि माझा विश्वास आहे की अशा प्रकारचे कार्य आता मी असं आलो आहे तर प्रत्येक कार्यकर्त्याला दिलेला जो वॉर्ड आहे, बूथ आहे, त्या परिसरात जाऊन फक्त गणेश नाईक आलं म्हणून भटकायचं नाही, तर प्रत्येकाने आपापल्या परिसरातल्या लोकांशी सुसंवाद साधला, त्यांच्या आर्थिक अडचणी काय, त्यांना शारीरिक काय त्रास आहे का, कुठेतरी शेजाऱ्याचं टॉर्चर आहे का, या सगळ्या गोष्टी समजून घेऊन लोकशाही मार्गानं त्याच्यातून मार्ग काढण्याकरता कार्यकर्त्यांनी झटत राहावं, हा उद्देश पक्षाच्या नेतृत्वाचा आहे. आणि नवी मुंबई तर तुम्हाला माहिती आहेच, गेली नव्वद सालापासून तर आपण हेच करत आलेलो आहे. आता त्याची म्हणजे उजळणी होते आणि त्या गोष्टीत मला आनंद आहे. दोन हजार चौदापेक्षा दोन हजार एकोणीसला जास्त मिळाले, एकोणीसशेपेक्षा दोन हजार चोवीसला जास्त मिळते. आता प्रश्न असा आहे की कधी कधी काही गोष्टी कार्यकर्त्यांना उत्साह येण्याकरता काही घोषणा कराव्या लागतात, परंतु एखादं चारशे पार झालं तर आश्चर्य वाटायला नको, परंतु कुठेतरी टार्गेट ठेवल्याशिवाय तशा प्रकारचे माणूस प्रगती करत नाही, तसा त्याला जोश येत नाही. आणि म्हणून चारशे पार, आपकी बार चारशे पार ही जर कार्यकर्त्यांमध्ये घोषणा तरी कार्यकर्ते त्या अनुषंगाने कामाला लागतील. म्हणजे ती नुसती मतं नाही, तर त्या मताबरोबर मन सुद्धा आलं पाहिजे. मन नसेल तर त्या मताला काय किंमत आहे मला वाटत नाही.
गाव चलो अभियानादरम्यान लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या समवेत माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील, शिक्षण मंडळाचे माजी सदस्य वासुदेव पाटील यांच्यासह बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, सहप्रवासी व अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट साई सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.